मनोज जरांगीच्या हातातले विषय संपलेले आहेत मनोज जरांगीला नेहमी चर्चेत राहायला आपल्या समोर मीडिया मीडियाशिवाय जगू शकत नाही हा माणूस त्यामुळं मला असं वाटत नाही की धनंजय मुंडे अशा पद्धतीचं काहीतरी कृत्य करतील आता आजपर्यंत आरक्षणाच्या नावानं ओबीसी मधल्या नेत्यांना जरांगेंनी डॅमेज करण्याचा प्रयत्न केला आणि आता विषय संपल्यानंतर

कारवाई करेल आणि असं कुणावरती जर मनोज जरांगे पाटलांच्या जीवाला जी धोका असेल तर त्याला संरक्षण देण्याचं काम किंवा कोण असं घडवत असेल तर त्याला शिक्षण देण्याचं काम त्याला शिक्षण देण्याचं काम इथल्या ग्रह विभागाने करावं चौकशी काय सगळी चौकशी गृह विभागाला जे हवं वाटतं कारण अशा पद्धतीनं एखाद्या नेतृत्वावर जर असा हल्ला बिल्ला काय करायचा कट रचला जात असेल आणि त्यात काही तथ्य असेल तर चौकशी व्हावी ग्रह विभागाने करावी